बघा, तो संध्याकाळपर्यंत राहिला तुमच्याजवळ.
ठीक आहे.
हा, तुमचा नंबर द्या.
तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण धुमाळवाडीचा waterfall बघणार आहे, जो की आता सध्या खूप जास्त चर्चेत आहे. खूप सुंदर व्ह्यू त्याच्या आपण इंस्टाग्रामला रील्स बघितलेले आहेत, यूट्यूबला व्हिडिओ बघितलेले आहेत. तर तोच waterfall आपण आत्ता बघायला निघालेलो आहे. आता सोबत घेणार आहे आपण सांगवीची सुप्रसिद्ध भेळ. तर मंडळी, हे आहे सांगवीच्या सुप्रसिद्ध भेळीचं शॉप. तर ही रुचिरा भेळ गेले 45 वर्ष आपल्या सेवेत आहे. एवढी सुंदर टेस्ट देतात ते आणि ग्राहकांचा विश्वास त्यांनी जपलेला आहे. तुम्ही बघू शकता किती हायजेनिक जागा आहे आणि अशाच पद्धतीनं हे प्रसिद्ध झालेलं भेळेचं दुकान आहे. तुम्ही पण कधी जर सांगवी फलटण रस्त्यावरून जात असाल तर ही भेळ नक्की ट्राय करा. खूप छान टेस्ट आहे याची. भेळ पॅक केलेली आहे. आत्ता आम्ही फलटण मार्गे धुमाळवाडीला निघालो आहोत. तर पुढे झालं असं की रस्त्यावर गाडी चालवताना एक चिमणी दिसली मला, थोडीशी फडफड करत होती. मग मी रिटर्न आले. रिटर्न आल्यानंतर ती चिमणी उचलली तर ती जिवंत होती, पण ती थोडीशी आजारी वाटत होती का तिला काही लागलं होतं काही समजलं नाही. पण मग आम्ही काय केलं, ते थोडंसं तिला साईडला घेतलं आणि पाणी पाजलं. पाणी पाजल्यानंतर पण तिची काही हालचाल होत नव्हती जास्त. ती खूप वेळ पाणी पित होती, ती भरपूर तहानलेली होती. मग पाणी पिल्यानंतर थोडीशी नॉर्मल तिला तरतरी आल्यासारखं झालं. पण आम्ही तिला काही तिथं सोडून दिलं नाही, कारण तिला उडताच येत नव्हतं, पूर्ण घाबरलेली होती ती. मग आम्ही तिला तसंच पुढं घेऊन गेलो. पुढं थोडं वेळानंतर आम्ही तिला थोडीशी अशी थरथर थरथर कापत होती. मग तिला मी कापडामध्ये गुंडाळलं आणि मग आम्ही घेऊन चाललो होतो. आमच्या डोक्यात होतं की जर का ती रस्त्यापर्यंत ठीक नाही झाली तर तिला घरी घेऊन यायचं, तिचं काय असेल ते उपचार करायचं तिच्यावरती आणि मग तिला रिलीज करायची. असा विचार करून आम्ही आमच्या प्रवासाबरोबर तिला घेतलं आणि निघालो पुढे.
होती. धडकलाय 100% तो कुठतरी. पूर्ण पडला होता का?
बघा, घेऊन जावा तुम्ही.
हां, ठीक.
फायनली आम्ही धुमाळवाडीत पोचलेलो आहे. गाव छोटंसं आहे, त्याच्यामुळं थोडीशी गडबड होते. मग आजूबाजूच्या लोकांना विचारायचं, ते बरोबर छान सांगतात मग.
गाडी जात नाही मोर, उभी करायला लागलो.
चालत जायला लागतं का?
गाडी कुठे लावावं लागेल?
तिकडं मोरलाही पाणी वाड्यापाशी.
आहे का जागा तिथं?
मग पुष्कळ जागा आहे, गाड्या लावा किती आणायच्या गाड्या, तिकडे जागा आहे.
बरं.
<laughs> तो पक्षी फायनली आम्ही रिलीज केलेला आहे. शूट घेता आलं नाही कारण तो इतका फडफड करत होता, त्यांनी चोच मारायचा पण प्रयत्न केला मला आणि त्याला आम्ही आता इकडे रिलीज करून टाकले.
फायनली आम्ही पाण्यामध्ये एंटर केलं, पण तिथं पाण्यामध्ये गेल्यानंतर समजलं की waterfall काही लगेचच नाही आहे. त्याच्यासाठी 4 किलोमीटर तुम्हाला चालत जावं लागणार आहे, ते पण खडकात आणि पाण्यात. पाण्याशिवाय दुसरा मार्गच नाही आहे, साधी पाऊलवाट पण नाही आहे, एकतर पाण्यातनं किंवा मग खडकातून. बाजूनी पूर्ण सगळे डोंगर आहेत आणि डोंगराच्या मधून आपण चाललेलो आहे. मस्त सगळा खडक आहे, पाणी आहे, पाण्याशिवाय दुसरी कोणतीच वाट नाही. शक्यतो तुम्ही शूज घालूनच चाला, कारण खडे खूप टोचतायत आणि टोचणाऱ्या खडकांमध्ये 4 ते 4.5 किलोमीटर तुम्ही असंच नाही चालू शकत.
खाली बघून चालायचं, नाही तर फोन आहे म्हणून फोन मध्ये बघचाल आणि खाली पायातील साप. चला, हे आहे ना, ही ड्रॅगन फ्रूटची शेती आहे. इथं ड्रॅगन फ्रूट लागतात त्याला. एक दोन फळं पण दिसत आहेत छान छान, छोटी छोटी मस्त. अजून त्याला वेळ आहे मोठं व्हायला, पण ते ड्रॅगन फ्रूटचे झाड आहेत. चला
शुभ्रा.
ना, आम्ही ज्या रस्त्याने चाललो तो रस्ता धबधब्याकडे जातच नाहीये. परत रिटर्न. अजून धबधबा 2 किलोमीटर आहे आणि आम्हाला पाऊस खूप चालू झालेला आहे. आम्ही पावसात अडकलोय.
15-20 मिनटं तर पाऊस शांत व्हायचीच वाट बघत होतो. पाऊस थोडासा कमी झाला, त्यानंतर परत आम्ही चालायला लागलो.
लगेचच <laughs> व्ह्यू बघणार आहोत.
4 किलोमीटरचा जो काही प्रवास होता तो फक्त ह्या जागेसाठी.
ह्याच्यासाठी एवढी 4 किलोमीटर आपण वाट तुडवत, पाण्यात पडत, धडपडत, पावसात भिजत इथं ह्यासाठी आपण आलोय. त्यासाठी आपण एवढं चालत आलो होतो. तो हा धबधबा आहे आणि सोने पे सुहागा, त्यात पाऊस पण येतोय, एवढा पाऊस येतोय, असली मज्जा.
2-2.5 तास छान पाण्यामध्ये एन्जॉय केला. आता आपण जी पॅक करून आणली ती भेळ खातोय.
तर गाईज, आम्ही रिटर्न आलेलो आहे. खूप छान लोकेशन आहे, तुम्ही येऊ शकता. फक्त जास्त पाऊस झाल्यानंतर येऊ नका, रिस्की असू शकतं. बाकी हा भाग आत्ता सध्या कोरडाच आहे, पण जास्त पाऊस झाल्यानंतर इथं पाणी येऊ शकतं. स्वतःची काळजी घ्या आणि मेन म्हणजे सकाळी लवकर निघा. दुपारनंतर जर तुम्ही निघाल तर यायला तुम्हाला संध्याकाळ होईल. लवकर निघा, जायला 3 तास धरा आणि यायला 2 तास असं पकडून चाला. खूप छान ठिकाण आहे आणि कृत्रिम वॉटर पार्क्सला वगैरे जाण्यापेक्षा हे आपलं नॅचरल वॉटर पार्क कधी पण चांगलं आहे. छान मुलांना पण आणा, त्यांना पण समजेल की नॅचरली निसर्ग रम्य ठिकाणी फिरणं किती छान असतं, हे मुलांना समजेल. त्यामुळं नक्कीच तुम्ही घेऊन या आणि एन्जॉय करा. आणि हा व्लॉग इथंच एंड करते आहे. जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
अशा प्रकारे आजचा दिवस निसर्गाच्या सानिध्यात गेला. इतका सुंदर दिवस गेला. दिवसभर ना कशाचं टेन्शन, ना स्ट्रेस, ना त्रास, काहीच नव्हतं. फक्त निवांत आणि निसर्गाच्या सानिध्यातली शांतता. शेवटसुद्धा किती सुंदर असू शकतो हे या सूर्यास्ताकडून आपल्याला समजतं. किती छान नजारा आहे बघा तुम्ही. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी तुम्हाला हे सुंदर फूल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.